उरण तालुक्यात मनसेला खिंडार, सोनारीमध्ये असंख्य पदाधिकाऱ्यांनी हातावर बांधले शिवबंधन. मावळ लोकसभा मतदारसंघातील उरण तालुक्यात मनसेला खिंडार पडले आहे. तालुक्यातील सोनारी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी शाखा अध्यक्ष सुरेश चंद्रकांत कडू, माजी शाखा खजिनदार अमर हरिचंद्र पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी इंजिन सोडून हातात मशाल घेतली आहे. मनोहर भोईर यांच्या हस्ते सुरेश कडू आणि अमर पाटील यांना शिवबंधन बांधून आणि भगवी शाल देऊन त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.